Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. नगर शहरामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय. या गुन्हेगारीला अटकाव करण्यात पोलिसांना अपयश येत आहे असं चित्र या निमित्तानं दिसतंय. नगर शहरातील एका व्यापाऱ्यावर जीवघेणा हल्ला झालाय, तर या जखमी व्यापाऱ्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नगर शहरातील गुलमोहर रोड परिसरात असलेल्या किर्लोस्कर कॉलनीमध्ये दोन हल्लेखोरांनी बन्सी महाराज मिठाई दालनाचे संचालक धीरज जोशी यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये धीरज जोशी हे गंभीर जखमी झाले, तर घटनास्थळी एक तलवार आणि गावठी पिस्तूल सापडलंय. मात्र हा हल्ला कशामुळे झाला हे अद्याप कळू शकलं नाही. काल रात्री दहाच्या सुमारास ही घटना घडली. या घटनेची माहिती मिळताच नगर शहराचे राष्ट्रवादीचे आमदार संग्राम जगताप यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि तोफखाना पोलीस देखील दाखल झाले. या जखमीला पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केलं गेलंय. मात्र घटनेमुळे शहरामध्ये खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा पोलिसांनी सखोल तपास करावा अशी मागणी केली जाते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.